त्यासाठी भाजपला बाबरी मशीद पाडण्याची गरज नव्हती, त्यांना संविधान पाडायचं होतं म्हणून बाबरी मशीद पाडली. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की हे जे मंदिर बनतं आहे ते भाजपने काय केलं ज्यासाठी मंदिर बनतं, किंवा ईडी किंवा इतर संस्था आक्रमण करतात विरोधी पक्षावर, हे निर्णय पॉलिटिकल आहे, ज्युरिडिक्शनमध्ये आमच्या येत नाही, ज्युरिस्डिक्शनमध्ये कोर्टाच्या, हे कोर्ट सांगतं. पण राम कुठे जन्मला हे कोर्टाला मात्र ज्युरिस्डिक्शनमध्ये येतं.
की ती तर आक्रमकांनी बांधलेली वास्तू होती किंवा तिथं काहीतरी ओरिजिनल जुनं काहीतरी होतं.
त्या काळामध्ये अनेक हिंदू राजांनी अनेक हिंदू मंदिरं पाडलेली आहेत, हे तुम्हाला माहिती आहे का? आपल्याला सोयीस्कर नसलेला इतिहास हा बाजूला करून आपल्याला सोयीस्कर असलेला खोटा इतिहास सत्यासत्याचे मिश्रण करून लोकांपर्यंत पोहोचवला आणि त्याला काँग्रेसने मदत केली 70 वर्ष. त्यांचे सगळे रीतिरिवाज आपलेसे करून आपण त्यांच्यात घुसावं म्हणून ते आत्ता त्यांच्या पालखीचे भोई झालेले आहेत. यामध्येच राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आणि भाजपचं यश आहे. त्या ज्वालामुखीच्या वरती एक धर्माचा बॉम्ब आहे आणि त्याची त्यांनी पिन काढून टाकलेली आहे आणि ती पिन काढणं हे त्यांचं कर्तृत्व आहे असं त्यांना वाटतं आहे.